Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आष्टोना येथील श्रीमती विद्या विजय सूर ही महिला आठ अ पट्टा मिळण्यासाठी आमरण उपोषणाला बसली होती. दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी गटविकास अधिकारी, ठाणेदार व सचिव ग्रामपंचायत आष्टोना, उपसरपंच हे उपोषणकर्त्या महिलेशी मागण्या संदर्भात चर्चा करीत असताना सचिव आरती वडुले यांनी आष्टाना आष्टोना येथे रोजगार सेवक अमोल गातोडे याला मोबाईलवर रेकॉर्ड करायला लावले असता सदर रोजगार सेवक हा अधिकारी व उपोषणकर्ता महिलेशी चर्चे चर्चेची मोबाईल रेकॉर्डिंग करीत असताना उपोषणकर्ता महिलेचा नातेवाईक योगेश सुधाकर पावडे व सुधाकर पावडे वडील यांना रोजगार सेवक यांच्या हातातून मोबाईल हिसकावून तोच मोबाईल त्याच्या अंगावर मारला व अंगावर जाऊन कानपटात मारली. यावेळी केशव पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती राळेगाव, सुखदेव बोरकडे, ठाणेदार, पोलीस स्टेशन वडकी, उपसरपंच, सचिव ग्रामपंचायत आष्टोना तसेच पत्रकार पण हजर होते. सदर घटनेत रोजगार सेवक यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे सदर घटनेच्या निषेधार्थ ग सदर घटनेतील आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात यावा व यापुढेही असे शासकीय अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार काम करीत असलेल्या रोजगार सेवकांना कोणतेही मारहाण किंवा प्राणघातक हल्ला होऊ नये याकरिता महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघटना शाखा राळेगाव यांनी उप उपविभागीय अधिकारी राळेगाव, गट विकास अधिकारी, तहसीलदार, पत्रकार व पोलीस स्टेशनला सदर मारहाण करणाऱ्या इसमावर गुन्हा दाखल करून कार्यवाही करण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे विलास पवार, अध्यक्ष प्रवीण खेवले, उपाध्यक्ष राजू लांडे, सचिव व राळेगाव तालुक्यातील सर्व रोजगार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.